चला.
हो, झाली ना ग.
अगं पण त्याची म्हण आहे, मेळा का सोडा तर खोट नाही जोडा.
काय ग? हो.
पोरामध्ये पाहिजे म्हातारा आणि पोरीमध्ये पाहिजे ती वरच्या आईची मावशी नाही का, तिला हाक मारून घेऊ का?
हा. म्हातारी. हो. आगे गे हाक मारून.
ए मावशी! बया मावशी तर काही लवकर येत नाही बघ.
नाही ना ग, जरा जोरात हाक मार तिला.
का?
अगं तिला चाललं होत नाही ना आता.
होय बर बर.
हा.
ए मावशी!
वांग वांग. धुन सारवण झालंय घरी घट घालायचा ठरला. धुन सारवण झालंय घरी घट घालायचा ठरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
आला मग पर्याचा गाडा. हे
का माझा मर्यायचा असू दे ना तरी किरायचा असू दे, काय तुला घे नाही का?
अगं लय नाच काम चाललं होतं ग.
हा हा, माझं नवरत्नाचं गाणं लागलं होतं बाया.
असं होय.
हो,
अगं इतक्या उशीर घरामध्ये काय करते या?
काय करते म्हणजे मला काय काम आलं नाही तर का नाही तर?
आता तुला कसलं काम लागलं या?
हा, माझ्या नवऱ्याने काम लावलं या.
कसलं? अगं बाई तुला नवरा आहे?
काय मी बाळ राडा व्हावे मग?
अगं नवरा म्हणजे कोण?
नवरा म्हणजे माझा पती.
अगं बाई पती म्हणजे कोण?
आता तुला एवढं तेवढं बी कसं कळा ना ग?
अगं नाही कळत ग.
अगं माझं नवरदेव,
अगं बाई नवरदेव म्हणजे कोण ग?
नवरदेव म्हणजे माझा सखा भाचा.
ए नाही का नातं जोडायला चांगली दिसते.
अगं रांड एवढं बी कसं तुला कळा ना?
काय
नवरा म्हणजे कोण?
म्हणजे तुला नवरा आहे वाटत.
मग का मी जाणी जावी गावातनं?
कुठे आहे तुझा नवरा?
हा तो बघितला नाही काय अजून?
नाही की.
हे बघ समोर नंग बसलाय. हा हा, कसं काय आहे आपला नंग?
कुठं आहे?
हे तुला बघाय गावला ना काय? चष्मा घातलेला.
अगं बाय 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 तुझ्या जवळच बसलेत ग.
कशी टक लावली त्यांनी माझ्याकडं.
तर तू नटल्यामुळं टक लावली तुझ्याकडं.
सारखं बघताय का नाही मुकू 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 माझ्याकडं?
अगं बघणारच, नटल्यामुळं बघणार.
हा हाय वा, इथं बसली. हाय हाय, काय कुठं गेली बया?
हा हाय हाय. पुढचं सांग,
त्यांना लई खोडच आहे.
कसली खोड आहे?
हा तो सांगू नको म्हणतोय.
कसली?
हाय का?
अगं सांग त्यांना काय लाजायचंय तवा?
लय ग खोड.
अगं पण ती खोड कसली आहे?
बयाला अजून त्यांनी आता खाली घातलं.
ए काय खाली घातलं?
मान ग.
मान खाली घातली म्हणायचं.
हा वाघ सांगणारच आहे तुझं नाव.
सांगून टाक. अगं सांग मला एकटीला सांग, काय लाजती त्याला?
बाई हातून जर झोपलं का नाही ते कसं कोणी होतंय, नको सांगू म्हणतोय.
हा अगं सांग, त्यांच्याकडे तू बघू नको, मला सांग.
बया हातून जर झोपलं का नाही अजून फळदिशी मुतया.
हा काय दिवशी मुत्तया आपल्या नवऱ्याची 10 माणसं ताबरू घालवती वय का?
बया मुतय ते मुतय, बारका मुतय का?
किती मुत्तय
त्यांच्या लघवीनं मी वाहतो उमऱ्यात येते या.
कवा काय ती हत्ती बिती आहे व्हय इतकं मुतायला वय का?
बघ की आता नेमताय का आता ही मुतायला?
अगं तो किती उशीर झालं मला इथं गुतावलंय.
मग
चल सगळ्या मुली थाटमाट करून बाजारला निघाल्या, तू बाजारला येते ना?
येणार ना?
चल तुला मुली दाखवते.
चल.
अगं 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 पळणं होत नाही मला तर होय गे.
का गा गा होत नसला तर येऊन ये. हा ग.
अगं आता नाही ग यायची. अगं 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 ए घोडा सुटल्यावर उधळत येते ग.
हे बघ, मी पहिल्यापासून अशीच फळती.
ए पळती म्हणायचं.
हा फळती बया.
हे बघ मुली आल्या.
हा सब जमते सब जमाते. चला नंबर 1 बाजारला येणार?
काय ग? येणार की.
माल काय घेणार ग?
मी आज घेते तुंप.
भया लय सुशिक्षित बोलतीस ग.
हो हो का?
तुंप काय ब्राह्मणाचे आहेत?
हो.
किती ब्राह्मणाचे आहे तू?
ए मावशी एकच.
एकच तुंप घेतलं.
हो.
नेसली काय ग?
दिसली ना पत्र्या धिंगाणा.
काय का माळवाटा तू काढतोय काय आता?
अगं मावशी माझ्या साडीवरती छाप आहे ग.
असाय मी अनगाड्यामध्ये दागिना ग.
हा एकदा घातली बघ.
अगं बाया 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 बाया, एवढी मोठी लहानाची मोठी झाली, मी एकदा दागिनाच बघितला नाही अजून.
काय झालं? ए मावशी बघ, बघितलं असेल ग.
हे नाही बाया, मी नाही बघितलं एकदा, आणि तीनदा दागिना बघितलाय मी,
महिला सकट नाही ग.
तीनदा दागिना.
अगं महिला सकट नाही, सोन्याचा सोन्याचा.
अगं इकडे गोलमणी, इकडे गोलमणी आणि मध्ये लांबडा मणी.
हे मावशी त्याला कोल्हापुरी डोरला म्हणतात. झाली तयारी, निघाली बाजारला.
झाली तयारी. चला 2 नंबर बाजारला येणार?
हा येणार.
माल काय घेणार का?
हे मावशी माल घेते बघ.
आ बर.
आज उन्हाळ्याचं ताक, माझं मन आहे पाक.
हा बर.
आणि टोपीवाला आहेत का नाही त्यांच्या खाली तू जाऊन वाक.
हा म्हणजे मला पहाटे 4 वाजेपर्यंत त्यांनी सोडूनच. बरं झालं मला जत्रत कुडापनं गावलं मला.
अगं तसं नाही, माल देण्यासाठी वाक म्हणलं.
हा मग असं कवा बमलायचं रांड?
तुला सांगस तर दम निघते का ग थेरडे?
अगं नेसली काय ग?
नेसली ना पिंजरा साडी घालते बघ, उडून गेलाय,
काय पोपट आहे का त्यात? नाही बराच तुम्ही तो बोलायला.
मला नाही लागत.
अंगाल्यामध्ये दागिना ग?
घातली ना नाकामध्ये घातली फुल्ली.
काय ग? काय बोलली?
अगं फुल्ली घातली फुल्ली.
अगं काय बोलली?
अगे सोन्याची फुल्ली फुल्ली फुल्ली.
असू दे.
काय?
बारक्या पोराची.
ए! अगं तुला कळतं का काय?
फुलली फुलली.
सोन्याची फुल्ली घातली, झाली माझी तयारी, निघाली बा.
निघाली बाजारला. चला, कोण राहिले? <laughs> बया, तुला बघितल्यावर कसं तरीच होत मला.
हो का?
हा, बाजारला येणार?
येणार की.
माल काय घेणार का?
आज वय?
हा.
काय?